गुलाबी साडी आणि लाली घागरा, घाली कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी.
मानिनी सखी मंच तर्फे आयोजित महिला स्वयंरोजगार प्रशिक्षणाच्या प्रमाणपत्र वाटप आणि भव्य लकी ड्रॉ कार्यक्रमाचा उत्साहपूर्ण समारंभ संपन्न झाला. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांना प्रमाणपत्रे प्रदान करून सन्मानित करण्यात आले. लकी ड्रॉमध्ये अनेक महिलांनी भाग घेतला आणि आकर्षक गिफ्ट जिंकून आनंद व्यक्त केला. या उपक्रमामुळे महिलांना स्वावलंबनाची नवी दिशा मिळाली असून उपस्थित महिलांनी कार्यक्रमाचे कौतुक केले. समाजातील महिलांना प्रेरणा देणारा हा उपक्रम यशस्वी ठरला आहे.
अं, मला हेच म्हणायचं आहे, अर्पणा अर्पणाताई आणि संजय सरांनी जी काही योजना सात आठ वर्षापासून चालवली आहे, ती इतकी सुंदर, म्हणजे ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी ती खूप उपयोगी उपयुक्तता होते. त्याच्यानी त्यांना रोजगार मिळत आहे, त्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळत आहे आणि ते घराच्या बाहेर पडू शकतात, सर्व काही त्यांचं व्यवस्थित आहे, स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. आणि त्यांची जी संकल्पना आहे ती यशस्वी होत आली आहे सात वर्षापासून. तो बघून खूप आनंद होतो. त्याच्यामुळे हा आज एवढा मोठा कार्यक्रम साजरा केला. कामिनी नेमके.
सारिका विवेक ठाकरे, मानिनी सखी मंचची सदस्य आहे आणि या मानिनी सखी मंचचा उद्देश जो आहे स्वयंरोजगार, म्हणजे आत्मनिर्भर महिलांना आत्मनिर्भर बनविण्याचा या मानिनी सखी मंचाचा उद्देश आहे. आणि जवळपास सात वर्षापासून मानिनी सखी मंचाचं हे कार्य अविरतपणे सुरू आहे आणि यापुढेही भव्य असं आपण बघतच आहात, भव्य असं कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहून कुठल्याही प्रकारची कमकुवतता त्या तिच्या मनामध्ये येऊ नये असाच या मानिनी सखी मंचाचा उद्देश आहे आणि या कार्याला, दोघांच्याही कार्याला खरंच सलाम आहे.
अ, गेल्या सात वर्षापासून अ, आम्ही महिलांसाठी निशुल्क पार्लर आणि मेहंदीचे क्लासेस चालवतो. त्यामागचा उद्देश एवढाच होता की महिलांना स्वयंरोजगार मिळायला हवा. तर हे कॉन्सेप्ट आम्ही दोघांनी, म्हणजे माझे मिस्टर सुनील माणेकर आणि मी अर्पणा माणे माणेकर, आम्ही दोघांनी मिळून कॉन्सेप्ट पूर्ण चालली आणि आज जवळपास एका सात अ, वर्षामध्ये आम्ही चार पाच हजार महिलांना रोजगार दिले आणि त्या स्वतःच्या पायावर उभ्या झाल्या. आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच होता की चूल आणि मूल या पलीकडे स्त्री बाहेर निघत नाही, थोडंसं थोडं तरी बाहेर निघेल आणि स्वतःला एन्जॉय करेल, बस एवढाच उद्देश मागचा.
कशा निमित्त तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करा केलेलं आहे आणि काय सांगाल तुम्ही कार्यक्रमाच्या संदर्भात?
आमचं हे एक मानिनी सखी मंच म्हणून अ, माझी मिसेस त्याचे अध्यक्ष आहे, अर्पणा मानेकर. आम्ही दरवर्षी अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आयोजित करत असतो, त्यामधलाच हा एक भाग आहे. आज आम्ही ज्या महिलांना प्रशिक्षित केलं आणि ज्यांना आम्ही रोजगार देण्याचा ठाम मत केलं त्यांना आम्ही आज सर्टिफिकेट वाटप, त्याच प्रकारे लकी ड्रॉ आणि हळदी कुंकाचा अशा प्रकारचा आम्ही एक कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला जवळपास आज तुम्ही बघताय तीन हजार महिलांची उपस्थिती आहे आणि मी सगळ्यांचे आभार व्यक्त करू शक इच्छितो की ज्या महिला आमच्यासोबत, आमच्या माझ्या मिसेस सोबत त्या कंटिन्यू सोबत राहतात, त्यांचे मी आपल्या माध्यमातून खूप खूप आभार इच्छितो.